नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बंधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, आता आपले लाडके बाप्पा यांचं आगमन झालेलं आहे. तर माझा बाप्पांना हेच प्रार्थना असेल की बाप्पा आपले सर्व शेतकऱ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि कधीही त्यांना त्रास होऊ देऊ नका आणि जे शेतकऱ्यांची मनोकामना आहे ते नक्की पूर्ण कर. आणि बाप्पांना मी हेच एक विनंती असेल की बाप्पा सर्व शेतकरीला खरंच समाधानी ठेव. सर्व शेतकरी खूप प्रयत्न करतोय, प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना आणि प्रत्येक वर्ष शेतकरीची खूप मेहनत असते. त्या शेतकरीची मेहनतीचा त्याला फल भेटू दे, कधी त्याला त्रास होऊ देऊ नको. माझी बाप्पांना हेच प्रार्थना असेल. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मार्केट यार्डमध्ये. तर मार्केट यार्डमध्ये थोड्या वेळातच लिलावची सुरुवात होणार आहे आणि आपण पाहणार आहे की आज परिस्थिती काय आहे, नेमकी कांद्याला काय भाव भेटलेला आहे, कांद्याची आवक किती आहे आणि कांदा सरासरी किती निघाला आहे, गोळा कांदा किती आहे आणि बदला गुलटा गुलटीला काय भाव भेटलेला आहे. आणि मित्रांनो, आपण हे पण प्रयत्न करू जाणून घेण्याचा की नवीन कांद्याची परिस्थिती काय आहे, कारण की कर्नाटकमध्ये कर्नाटक आणि आंध्रामध्ये नवीन कांद्याची आवक सुरू झालेली आहे आणि आज पन्नास गाडीची आवक होती कां आंध्रा आणि तमिळनाडू कर्नाटकमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन भेटतील. धन्यवाद. जय शिवराय. माझे सर्व सबस्क्रायबर आणि माझे सर्व मेंबर जे आहे JUNNAR ONION EXPORTला, त्यांना सर्वांना गणेश चतुर्थीची हार्दिक शुभकामना आहे. माझं हेच प्रा प्रार्थना असेल बाप्पाला की माझे सर्व सबस्क्रायबर, सर्व शेतकऱ्यांना, सर्व कांदा उत्पादक बंधूंना नेहमी चांगलं ठेव, समाधानी ठेव, त्यांची फॅमिलीला चांगलं ठेव, समाधानी ठेव, नेहमी सर्वांना, आम्ही सगळ्यांना हेल्थी आणि सुखी ठेव. धन्यवाद.
चला ना, बंद करा ना म्हणा. स्पीकर बंद करायला लाव तात्या.
केलं केलं केलं. लिलाव वाजता तेव्हा तुमच्या विनंतीला लगेच मान दिला.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये, ओके मार्क. तीनशे नव्वद रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, सोळा रुपये, चारशे वीस रुपये, एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये शनिवार. याला टाक. साई मार्क.
तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तीनवर टाक जीपी मार्क. हे किती? तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये तीनवर. याला टाकून किशोर मार्क. दोनशे सत्तर ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये. Okay mark.
यांचा विचार आपल्या विचार.
तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये तीन वार कर हे मार्क. किती? तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये तीन वार. याला हे मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये डी मार्क. चारशे रुपये, चारशे दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे तीस रुपये टी एन मार्क.
हे पंचवीस
हा तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये ओके मार्क. तीनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये हे मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये पी मार्क. एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे तीस चाळीस पन्नास रुपये डी मार्क.
चारशे रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, बारा रुपये, चारशे बारा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये टी एन मार्क. तीनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये तीन वार जीपी मार्क. हे किती आहे? तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये ओके मार्क. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न साठ रुपये, दोनशे साठ रुपये डी मार्क. तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये टी एन मार्क. चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये तीन वार एच मार्क. हे किती आहे? दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे साठ रुपये ओके मार्क. दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये ओके मार्क. तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, चारशे पाच रुपये, सहा सात आठ रुपये, नऊ दहा रुपये, चारशे अकरा रुपये, बारा रुपये, चारशे पंधरा रुपये, चारशे वीस रुपये तीन वार. याच्यामध्ये टी एन मार्क ए याच्यामध्ये तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये तीन वार ओके मार्क. हे किती आहे? एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये पी मार्क.
तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये. जरा निवड करा ना, वराठी निवड करा. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये तीन. याला कितीच आहे? कितीला अर्ध? तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये. ओके मार्क. एकशे वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये पी मार्क. हे किती आहे? चारशे रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये टी एन मार्क. तीनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये झिनवार ए मार्क. चारशे दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये. याला साई मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, तीनशे रुपये एम मार्क. हे किती आहे भैया? दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये डी मार्क.